वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. एन डी पाटील शुगर्स वाघवाडीचा तीन हजार तीनशे रुपये उच्चांकी दर, येत्या दहा दिवसात कारखाना सुरू करणार - केदार पाटील. एन डी पाटील शुगर्स कारखान्याला ऊस देणाऱ्या शेतकऱ्यांना विना कपात तीन हजार तीनशे रुपयाचा दर देणार असल्याचे अजितदादा पवार राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष केदार पाटील यांनी सांगितले. आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर वाघवाडी तालुका वाळवा येथील एन डी पाटील शुगर्स कारखान्याचा प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन कार्यक्रम पार पडला. या दरम्यान घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केदार पाटील बोलत होते. यावेळी बोलताना केदार पाटील म्हणाले की, चेअरमन दत्ताजीराव पाटील यांच्या प्रयत्नामुळे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली वाळवा तालुक्यात प्रथमच एक मोठा साखर उद्योग सुरू होत आहे. या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. या कारखान्याच्या माध्यमातून गूळ पावडर व खांडसरी साखर निर्मिती होणार आहे. तसेच डिस्लरी व को जनरेशन असा हा एकमेव कारखाना असणार आहे. यावेळी वाळवा, शिराळा व परिसरातील पाचशे ते सातशे तरुणांना रोजगार मिळणार असल्याचे केदार पाटील यांनी सांगितले. तर एकूण पस्तीस एकरामध्ये उभारण्यात आलेल्या या कारखान्याच्या माध्यमातून शिराळा, वाळवा, पलूस, तासगाव, कडेगाव या तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. येथे येणाऱ्या ऊसाचे रास्त वजन करण्यात येणार. कोणत्याही प्रकारे काटामारी येथे होणार नसल्याची खात्री चेअरमन दत्तात्रय पाटील यांनी दिली. तसेच आमची इतर कारखान्याबरोबरच स्पर्धा नसून आमची आमच्यासोबतच स्पर्धा असणार आहे. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल याकडे लक्ष देणार आहे. तर पुढील पंचवीस सव्वीस हंगामासाठी आत्ता साडेतीन हजार हेक्टर ऊस नोंद झाली असल्याचे चेअरमन दत्ताजीराव पाटील यांनी सांगितलं. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
एन डी पाटील शुगर्स या ऊस गाळप व गूळ पावडर उत्पादक कारखान्याचा बॉयलर प्रतिपादन संपन्न झाला. आपल्या वतीनं वाळवे तालुक्यातील व भागातील तमाम जनतेला मी आवाहन करतो की हा एन डी पाटील शुगर्स हा कारखाना शेतकऱ्यांच्या अपेक्षा आकांक्षा पूर्ण करेल.